श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घरात लक्ष्मीची कृपा नाही, पैसा आहे परंतु तो टिकत नाही, पाण्यासारखा पैसा घराच्या बाहेर जातो, लक्ष्मीची कृपा राहत नाही व त्यावरती हा एकच उपाय आहे, घरातून बाहेर जाणारा जो पैसा आहे तो घरातच राहील व अखंड लक्ष्मीची कृपा राहील आणि त्यासोबतच पैशांची बरकत होईल. मित्रमैत्रिणींनो, आपल्यासोबत अशा बऱ्याच अडचणी सुरू असतात. दरमहा आपल्याला पगार येतो. जर तुम्ही बिझनेस करत असाल तर त्या बिझनेसमध्ये सुद्धा आपल्याला जो काही पैसा येत असतो, परंतु तो पैसा महिनाभर टिकत नाही आणि महिन्याअखेरीस सर्व तडजोड करूनच व्यवहार करावे लागतात किंवा पाण्यासारखा पैसा जातो, पैशाला वाटा फुटतात, एक झाले की एक खर्च सुरूच राहतो. घरामधल्या एकूण एक खर्चिक गोष्टी वाढतच जातात व यावरती सोपा उपाय असा कोणता आहे असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडत असतो. तर यासाठीच एकदम सोपा उपाय असा आहे की तो प्रत्येकजण करू शकता. हा उपाय घरच्या घरी राहूनच करायचा आहे, त्यामुळेच घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील, वृद्धी राहील, सुख समृद्धी राहील, पैशांची वरचेवर वृद्धीच होईल, तुमचा पैसा महिन्याअखेरीस सुद्धा संपणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एक नारळ लागेल आणि ते नारळ एखाद्या पूजेमध्ये वापरलेले असावे. उदाहरणार्थ दिवाळीमध्ये वापरलेल्या नारळ किंवा दसऱ्यामध्ये वापरलेले नारळ. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो उपाय आहे हा तुम्ही कोणत्याही वारी करू शकतात, म्हणजेच सोमवारपासून ते रविवारपर्यंत, म्हणजेच कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही वेळी तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये अंमलात आणू शकता. तर त्यासाठी तुमचा जो पूजेमध्ये वापरलेला जो नारळ आहे तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवांच्या डाव्या साईडला कलश ठेवायचा आहे. कलश कसा, तर तुम्ही एक तांब्या किंवा तांब्याचा गडवा घेऊ शकता आणि त्यामध्ये पाणी घालायचं. त्या पाण्यामध्ये हळदी, कुंकू आणि अक्षदा टाकून त्याच्यामध्ये 1 रुपयाचा कॉईन टाकायचा आणि त्याच्यावरती जो अख्खा नारळ आहे, म्हणजे नारळाला न सोलता त्या तांब्यावरती आपला अख्खा नारळ ठेवायचा आणि त्या नारळाला देखील आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि प्रत्येक आठवड्यातून एकदाच, म्हणजेच तुम्ही हा उपाय 3 महिने करायचा आहे. 3 महिन्यातून समजा तुम्ही आज गुरुवार आहे आणि गुरुवारी हा जर उपाय केला तर तुम्ही पुढच्या आठवड्यात देखील गुरुवारीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला 3 महिन्यापर्यंत करत राहायचे आहे. तर उपाय सोपा आहे, तो असा की जर तुम्ही आज गुरुवारी कलश मांडून झाल्यावर त्याच्यापुढे श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, कारण श्री सुक्तलाच लक्ष्मी सुक्त देखील म्हणतात आणि लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी श्री सुक्ताची खूप मोठी शक्ती त्या पाण्यामध्ये उतरते. त्याच्यामुळेच आपल्याला काय करायचं आहे की दर गुरुवारी, म्हणजेच उदाहरण म्हणून मी सांगितलेलं आहे, इथे तुम्ही जर गुरुवारी करत असाल तर पुढच्या आठवड्यात देखील गुरुवारीच करा आणि श्री सुक्ताचं पठण करत असताना आपल्याला आपल्या उजव्या बाजूला एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. त्या ग्लासवरती आपल्या उजव्या हाताचा तळवा ठेवायचा आहे, म्हणजेच झाकून ठेवायचा आहे ग्लास. आणि उजव्या हाताने ग्लास झाकून झाल्यावर आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं. तर ही जी माता लक्ष्मीची म्हणजेच श्रीसुक्ताची जी मंत्रशक्ती आहे ती पूर्ण श्रीसुक्ताची शक्ती त्या पाण्यामध्ये उतरते. तर आपल्या घरामध्ये जो कोणी मुख्य कर्ता पुरुष आहे त्याला हे पाणी प्यायला द्यायचे आणि घरातील मुख्य स्त्री जी आहे तिने पिले तरी चालते, किंवा तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल कुणी, त्या व्यक्तीला देखील दिलं तरी चालतं. परंतु हे जे पाणी आहे ते आपल्या कुटुंबातल्या लोकांनीच प्यायचं आहे, बाहेरच्या लोकांना प्यावयास बिलकुल द्यायचं नाही. आणि पाणी पिताना मनामध्ये एकच बोलायचं. समजा तुम्हाला पैशांमध्ये वृद्धी करायची असेल तर मनामध्ये काय बोलायचं की माझ्याकडे भरपूर पैसा आहे आणि माझ्या पैशांमध्ये वृद्धी देखील झालेली आहे आणि खरंच माता लक्ष्मी तुमचे मनापासून आभार की तुम्ही मला पैशांमध्ये वृद्धी करून दिली. अशा प्रकारे. आता उदाहरण दुसरं देते. समजा आपल्या घरात कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी असेल, त्या व्यक्तीला पाणी देऊन तिने पाणी पिताना असं बोलायचं की धन्यवाद माता लक्ष्मी, माझा आजार पूर्णपणे बरा झालेला आहे आणि मला आता खूप छान वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे. आणि जो काही आजार आहे त्या आजाराचं नाव घेऊन तो आजार आता पूर्णपणे बरा झालेला आहे असं म्हणून माता लक्ष्मीचे आपल्याला आभार मानायचे आहेत. म्हणजेच ती गोष्ट आपल्या रिअल लाईफमध्ये झालेली आहे अशा पद्धतीनं आपल्याला बोलायचं आहे. आणि पाणी पिऊन झाल्यानंतर फक्त एकदाच श्री स्वामी समर्थ म्हणायचं. जर तुमच्याकडे श्रीसूक्त नसेल तर तुम्ही नित्यसेवेमध्ये दिलेले श्रीसूक्त पठण करू शकता, किंवा जर नित्यसेवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील मन लावून ऐकू शकता किंवा मोबाईलवरती पाहून श्रीसूक्ताचं पठण करू शकता. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कलशातील नारळातले पाणी दर आठवड्यात बदलून घ्यायचे आहे. हा उपाय फक्त 3 महिने करून बघा आणि तुमचे अनुभव कमेंटद्वारे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.